नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, चिखलवाडीतील पाण्याची टाकी गेल्या 3 ते 4 दिवसापासून खूप गाजत आहे, सर्वत्र त्याबाबत चर्चा आहे. पाण्याच्या टाकीचे वेगवेगळ्या ठिकाणी उद्घाटन होत आहेत, वेगवेगळे पक्षाचे लोक त्या ठिकाणी लाडू वाटप करतायत आणि ह्याचं टाकी आम्हीच बांधली किंवा टाकी आमच्यामुळं झाली असे सर्व विषय नागरिकांपर्यंत मांडतायत. त्यासाठी लाडू वाटतायत, पेढे वाटतायत आणि मोर्चासुद्धा येत आहेत, लोकांमध्ये जागृतीसुद्धा केली जाते. मात्र याबाबतचं खरं सत्य काय आहे, याबाबतची खरी माहिती काय आहे हे जाणून घेण्यासाठी आज आपण या कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी आलेले आणि जे या कार्यक्रमाचे आयोजक आहेत परशुराम वाडेकर, त्याचप्रमाणे या भागातील शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ शिरोळे यांनाही विचारूयात, थेट विचारूयात की नक्की काय आणि कोणामुळे ही टाकी झाली आहे आणि कशामुळे झालेली आहे. मित्रांनो, आता बोपोडी भागातील जी पाण्याची टाकी आहे त्याचं उद्घाटन झालेलं आहे आणि आमदार सिद्धार्थ शिरोळे आहेत, आमच्या सुनीताताई वाडेकरताई या ठिकाणी त्या उद्घाटनाचा कार्यक्रम झाला आहे. मात्र ह्याचा नक्की खरा इतिहास नक्की काय आहे, हे नक्की कोणी केलं आहे, कारण की बरेच राजकारण यामध्ये तापले, महापालिकेच्या निवडणुकांमुळे असेल किंवा अनेकांना हे प्रश्न आहे, तर नक्की काय झालंय की काय प्रोसेस होती ते तेवढी सांगा.
नाही, मला असं वाटतं की तुम्हाला सुद्धा, तुम्ही पण आता पाहता इकडं, तुम्ही या भागात बऱ्याच वेळ पत्रकारितेचं काम करताय यशस्वी पद्धतीने. आता गेले 8 वर्ष तर भारतीय जनता पार्टीचं इथे महापौर म्हणजे 17मध्ये आपण निवडून दिला, त्यानंतर या प्रभागातील 4 नगरसेवक भाजपचे, त्याच्यानंतर आमदार भाजपचे, खासदार भाजपचे, मंत्री भाजपचे. तर मला असं वाटतं की त्याच्या आधी कोणी संकल्पना मांडली असेल तर सगळ्यांचं योगदान त्याच्यातलं जे काही त्या मात्रेतलं त्यात द्यायला काहीच अडचण नाही. पण जो सातत्याने पाठपुरावा करणं, त्या प्रकल्पाला मंजुरी देणं, तेव्हा स्थायी समितीचे चेअरमन आपले आत्ताचे केंद्रीय मंत्री मुरलीधरांना मोहोळ होते, महापौर आपल्या स्वर्गवासी मुक्ताताई टिळक होत्या, सभागृह नेते आपले श्रीनाथजी भिमाले होते, पालकमंत्री गिरीजी बापट होते. त्यामुळं ही सांगायची म्हणजे खरं काही कारणच नाही, कारण सर्व पाठपुरावा हा गेल्या 8 वर्षामध्ये मी डोळ्यासमोर पाहिला किंवा आपण सुद्धा कव्हर करत असाल वेळोवेळी की चिखलवाडीच्या टाकीचं पाठपुरावा महानगरपालिकेत आयुक्तांकडे झाला, पाण्याच्या डिपार्टमेंटमध्ये झाला, आणि त्यामुळे कुठेतरी विरोधकांची जी काही पायाखालची जमीन आहे ती नेहमीच सरकलेली असती. आणि त्यामुळे काँग्रेस पक्षाचं हे पहिल्यापासूनच त्यांचं काम नसताना कुठल्याही गोष्टीचा श्रेय घ्यायचा किंवा रडीचा डाव खेळायचा. आज त्यांचे नेते राहुलजी गांधी सुद्धा रडीचाच डाव खेळतात, तर त्यांचे सगळे अनुयायी हे खाली काम करतायत माझ्यामते. आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टी आणि RPI आपल्या उपमहापौर त्यावेळेला सुनीताताई वाडेकर होत्या आणि त्यांचं काम चिखलवाडीच्या परिसरातील, बोपोडीच्या परिसरातील अनेक प्रश्न त्यांनी मार्गी लावले. त्यामुळे सगळ्यांनी मिळून हे कार्य पार पाडलं. त्यामुळं मला मनापासनं माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या आणि जे काही पुणे महानगरपालिकेचे सुद्धा सर्व अधिकारी आहेत त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन करतो.
आणखीन एक आरोप असा होतो केलेला गेला की टाकीचं काम पूर्ण झालं होतं, मात्र उद्घाटनासाठी थांबलेत आणि त्यामुळे पाणी सोडत नव्हते, त्यामुळे मग त्यांनी अर्ज देऊन पाणी सोडवलं. याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, खरं आहे की टाकीचं काम पूर्ण झालं होतं, पण टाकी नुसती पूर्ण होऊन उपयोग नाही ना. त्याचं ट्रान्समिशन लाईन जी असती, डिस्ट्रीब्युशन लाईन जी असती, त्याचे जी काही ते ट्रान्समिशन आणि डिस्ट्रीब्युशन लाईन कंप्लीट झाल्याशिवाय आपण पाणी सोडून सुद्धा उपयोग नाही आणि पाणी पोहोचणार नाही. त्यामुळे आता त्यांनी ज्यांना काम माहीतच नाही आहे ते काय सांगणार की बाबा जे सांगणार त्याला खरंच काय अर्थ नाही. त्यामुळं अतिशय शेवटच्या दिवसापर्यंत म्हणजे अजूनही काम पूर्ण झालंय, पण काही ज्या लाईन आहेत त्या प्रेशर जास्ती घेऊ शकत नाही आहेत, असे पण काही अडचणी आहेत. काही ठिकाणी जसं वाडेकर साहेबांच्या घराच्या इकडे अजून पाण्याचा थोडासा तिकडं ट्रान्समिशनचा प्रॉब्लेम आहे. त्यामुळं मुळात त्यांना विरोधकांना काही त्याची कल्पनाच नसल्यामुळे असे आरोप ते करतायत. पण मला पूर्ण म्हणजे अभिमान आहे की जे पाण्याच्या विभागाने सुद्धा, वॉटर डिपार्टमेंटने सुद्धा अतिशय चिकाटीने सगळ्या या परिसरामध्ये काम करून हे पूर्ण केलं आणि सर्व लोकप्रतिनिधींच्यामुळेच हे काम पूर्ण झालं आहे. त्यामुळं पुन्हा एकदा सगळ्यांचा आभार तर मानतोच आणि बोपोडीकरांचे सुद्धा मी म्हणजे आभार मानतो की त्यांनी एवढा काळ जो संयम ठेवला पाण्यासाठी, आता इथून पुढच्या काळात त्यांना पाण्याचा प्रश्न उद्भवणार नाही, हे या टाकीच्या उद्घाटनाच्या क्षणी मी नक्की सांगू इच्छितो.
मित्रांनो, ह्या बोपोडीमधील चिखलवाडी स्टेडियममध्ये जी पाण्याची टाकी आहे याचं उद्घाटन आज झालेलं आहे. मात्र गेल्या 2 ते 3 दिवसापासून या भागामध्ये पाण्याच्या टाकीचे अनेक उद्घाटन झाले, अनेकांनी त्याबाबत प्रश्न उपस्थित केले आणि त्या प्रश्नाची नक्की परिस्थिती काय आहे याची माहिती आता आपण घेणार आहोत. वाडेकर साहेब नमस्कार.
नमस्कार.
बोपोडी भागातील ही चिखलवाडीची पाण्याची टाकी उभारण्यासाठी काही पक्षांनी मागच्या 2 ते 3 दिवसापासून आंदोलनं केली, चर्चा केली आणि त्या आंदोलन करत होते आणि उद्घाटनही करत होते. याचा नक्की प्रकार काय आहे आणि नक्की श्रेय कोणाचा आहे किंवा नक्की वाटा कोणाचा आहे?
या ठिकाणी आमदार सिद्धार्थ शिरोळे साहेबांनी खूप छान त्याच्या या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. या ठिकाणी ज्यांना काही माहीतच नाही आहे की पाणी टाकीचं झाली किंवा सोडलं नाही, अजूनही काम चालू आहे, अजूनही परमिशन्स मिळत नाही. मी स्वतः ट्रॉफिकचे DCP यांच्याकडे जाऊन काल परमिशन्स आणल्या आहे, अजूनही खड्डा खणलाय, काम चालू आहे. आणि ज्या पद्धतीने आता जे जे ज्यांनी विरोध केलेला आहे त्यांनी स्वतः समजून घ्यावं की या टाकीच्यासाठी आपलं किती योगदान आहे, किती श्रेय आहे. आणि लोकांना, नागरिकांना समजतं की कोण काम करते कोण करत नाही. म्हणून आज मुरली अण्णा मोहोळ सकाळी 11 वाजता येणार होते, परंतु सिद्धार्थ शिरोळे यांना आम्ही ती वेळ 4ची गेली, कारण की आमच्याकडं संजय सोनवणे नावाचे माझे मित्र वारले होते, म्हणलं श्रद्धांजली सभा त्यांची सकाळी 11ची आहे, मग वेळ संध्याकाळची असल्यामुळे मुरली अण्णा येऊ शकले नाही. म्हणून या ठिकाणी आयत्या पिठावर रेगावट्या ओढणं काँग्रेस पक्षाने खरं म्हणजे काम केलं पाहिजे. केंद्रापासून खालपर्यंत ही माणसं अशाच पद्धतीने वेडंवाकडं काहीतरी बोलत असतात, त्यात काही तथ्य नसतं. आणि पाण्याच्या टाकीच्या या संदर्भात यांनी 5 वर्षात कधी आले नाही, कधी गेले नाही. फक्त या 2-3 आठवड्यामध्येच आयुक्तांना पाणीपुरवठा अधिकाऱ्यांना भेटलं असेल, आयुक्तांना भेटलं असेल आणि मग म्हणलं की आमच्यामुळं झालं. आमचं म्हणणं आहे की आमच्यामुळं झाले असं म्हणणं नाही आमचं, परंतु एक काम करताना आम्ही खूप काम केलेलं आहे. आणि हे जे आता राष्ट्रवादी असेल, हे असेल, एक निवेदनाने जर कुठली टाकी होत असेल तर ते नागरिकांना समजणार आहे. त्यामुळं त्यांच्या आंदोलनामुळं आम्हालाच अधिक प्रसिद्धी मिळाली असं मला वाटतं. सगळ्या पुणे शहरात कळालं की टाकी आम्ही बांधली.
या टाकीचं उद्घाटन वेळोवेळी लांबत गेलं. जसं तुम्ही सांगितलं की मुरली अण्णांना सकाळची वेळ दिली होती, आता ते येऊ शकले नाहीत कारण की वेळ बदलला. यापूर्वी सुद्धा उद्घाटन करण्यात होतं, त्यामुळं बोपोडीकरांचं पाणी उद्घाटनासाठी अडवलं गेलं असा एक आरोप होतोय, त्याच्याबद्दल काय सांगाल?
या लोकांना माहीतच नाही आहे पाणी अडवलं गेलं. या ठिकाणी गेल्या 10 दिवसापासून हे पाणी सोडलं जात आहे. पाणी सोडतो तर जुन्या लाईन आहेत त्या बस्ट होतात आणि लाईन बस्ट आल्यावर त्यांचं महत्त्वाचं काम सुरू आहे. आज बी आम्ही पाणी सोडलेलं आहे, आज बी लिकेज मोठ्या प्रमाणात आहे, प्रेशर लाईनी घेत नाही आहे. त्यामुळं त्यांना समजायला पाहिजे की टाकी झाली तरी अजून पाणी सुरळीत व्हायला किमान एक 15-20 दिवस लागतील असं समजूनही आज उद्घाटन झालं, आता उद्या पाणी आलं पाहिजे. कारण की या ज्या जुन्या लाईन आहेत, या जुन्या लाईन असल्यामुळं पाणी प्रेशरनी येते आणि ते बस्ट होतात. त्यामुळं सुरळीत पाणी पुरवठा व्हायला अजून थोडासा एक 10 एक दिवसाचा कालावधी लागेल असं अधिकाऱ्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्यामुळं त्यांना समजत नाही आहे की पाणी आता टाकी झाली पाणी असं नाही होत. तर या सगळ्या अंतर्गत जे छोटी मोठी कामं आहे ती बघावी लागतील आणि अजूनही 10-12 दिवस पाणी नीट येणार नाही, पण नंतर पाणी मात्र सगळ्याला पोटभर मिळेल. त्यांच्या मोटारी बंद होतील, लोक मोटारी लावणार नाही, कोण खड्ड्यात करून पाणी भरायचे ते होणार नाही, आम्हाला फोन येणार नाही की आता <laughs> आमच्याकडं पाणी आलं नाही. त्यामुळे आता सगळ्याला पाणी पोटभर येईल. विरोधकांनी विरोध करावा, परंतु तो चांगल्या दुर्भावनेतून करावा. आज जर ते सगळे इकडं आले असते तर सगळ्यांच्या शुभ हस्ते त्यांचं उद्घाटन याचं कार्यक्रमाचं झालं असतं. ठीक आहे, त्यांनी उद्घाटन केलं, त्यांनाही माझ्या शुभेच्छा, ते माझे मित्र आहे सगळे आणि उद्या तेच माझ्या सगळ्या च्या संगतीला माझ्यासोबत आमच्यासोबत उभे राहतील. आणि या सगळ्या कामांमध्ये महापालिकेची निवडणूक चुकून लागली तर या प्रभागामध्ये भाजप रिपब्लिकन पक्षाचे चारही कॉर्पोरेटर मोठ्या मताने निवडून जातील असं या ठिकाणी आम्हाला मनापासूनचा विश्वास आहे.
पुन्हा एकदा ते मी विरोधक म्हणणार नाही, माझे मित्र आहेत, त्यांना विरोधक कशाबद्दल बोलू ते त्यांनी काम जे केलं आहे त्यांनी आत्मचिंतन करावं.
धन्यवाद.